काय नियम आहेत राज ठाकरे, ऐका सुनावतो. राज ठाकरेच्या पिलावळांना सुनावतो. नियम काय है? उद्धव ठाकरे, अगर सचमुच तुम में कानूनी अक्कल है तो सामने आ जाए और बोले कि ये कर सकते हैं करके. कोणाच्या बापाच्या घरचा कायदा नाहीये. महापालिका कोणाच्या बापाच्या घरची नाहीये. हिमतीनं सांगतो. पहिला मुद्दा घेतो, 700 चौरस फुटाचं घर माफी. मला एक समजत नाही, स्वतःला किती मतं मिळतील ही प्रत्येकाला आपली अवकात माहीत असते, परंतु जे आपल्या अवकातीत नाही ते सुद्धा बोलून दाखवून लोकांना भूलभुलैया करण्यासाठी, कायद्याचा भंग करण्यासाठी, आमिष दाखवण्यासाठी अशा प्रकारे 700 चौरस फूट घरांना मालमत्ता कर माफी हे देता येणार नाही, हे दिलं जाऊ शकत नाही. हे माननीय सुप्रीम कोर्टाचा आधार देणार आहोत आम्ही. यानंतर मी तुम्हाला सुप्रीम कोर्टचा नियम वाचून दाखवणार आहे. त्या निर्णयाला आपण भारतीय संविधानाच्या आर्टिकल 144 खाली कायदा म्हणतो. त्यानंतर महापालिकेच्या पार्किंग मोफत, मेंटेनन्स कोण करणार? तिकडं पोलो खेळ, ते का पोलो खेळ खेळत करणार की तिकडं कोणाचं तरी रेखाटलेलं चित्र त्याच्यातून येणाऱ्यातून करणार? आपल्याला तर सवय नाही देऊन, आपल्याला तर नुसतं घेऊन ton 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 toll toll करून आपल्याला घेऊनच माहिती आहे, देऊन कुठं माहिती आहे आपल्याला. आणि त्या पुढं जाऊन एक मुद्दा जो उपस्थित आम्ही करत आहोत, फक्त मराठी भाषिकांसाठी ज्या प्रकारे परवडणारे घरं म्हणलेत त्यांनी, असं वर्तन कायदाबाह्य आहे. कारण महापालिकेच्या <coughs> कोणत्याच अधिनियमामध्ये, राज ठाकरे तुम में अगर सरी सचमुच कानूनी अक्कल है, उद्धव ठाकरे अगर सचमुच तुम में कानूनी अक्कल है तो सामने आ जाए और बोले कि ये कर सकते हैं करके. कारण लक्षात ठेवा, जेंडर डिस्क्रिमिनेशन, लँग्विस्टिक डिस्क्रिमिनेशन हे करता येत नाही. कारण महापालिकेचा महापौर जे जेव्हा जनरल पोस्ट असते तेव्हा ते जेंडर न्यूट्रल असते, ते कळावं तर लागेल राज ठाकरेला, जेंडर न्यूट्रल. त्याच्यानंतर भाषा ही जेंडर न्यूट्रल आहे. काय नियम आहेत राज ठाकरे, ऐका सुनावतो. राज ठाकरेच्या पिलावळांना सुनावतो. नियम काय आहे? नियम आहे की तुम्ही भारतीय नागरिक असले पाहिजे. नियम काय आहे? <clears throat> तुमचं मतदार यादीमध्ये नाव असलं पाहिजे उमेदवार होण्यासाठी. नियम काय, तर तुमचं महापालिकेचा कर नसला पाहिजे. हे नियम आहेत, सर्वसाधारण नियम. आता ह्या नियमाच्या व्यतिरिक्त कोणाच्या बापाच्या घरचे ऍड केलेले नियम असू शकत नाहीत. कोणाच्या बापाच्या घरचा कायदा नाहीये. महापालिका कोणाच्या बापाच्या घरची नाहीये. हिमतीनं सांगतो, बंबई के अंदर, मुंबई के अंदर जो भी बसा है, जो भी अपना कारोबार करता है, जिस लंबे समय से, फिर गुजराती भाई हो, जो उत्तर भारतीय भाई हो, कोई भी भाई हो, किसी भी भाषा से संबंधित भाई हो, पर वो बंबई का मतदार हो, वो नगर सेवक भी बन सकता है, वो महापौर भी बन सकता है और वो वोटिंग भी कर सकता है. और उसको अगर से तुम कोई योजना लाती है सरकार, तो या तो महापालिका या तो कोई भी पॉलिटिकल पार्टी ये नहीं कह सकती कि तुम मराठी भाषिक नहीं है, इसलिए हम तुमको घर नहीं देंगे.